नमस्कार मित्र, सध्या भाजपमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. भाजपमधला कुणीच आनंदी नाहीये. मग तुम्ही देवेंद्र फडणवीस घ्या, ते सुद्धा आनंदी नाहीयेत, किंवा चंद्रशेखर बावनकुळे घ्या, ते सुद्धा आनंदी नाहीयेत. गिरीश महाजन घ्या, पालकमंत्रीपदामुळे ते आनंदी नाहीयेत. आशिष शेलार घ्या, सांस्कृतिक मंत्री आहेत, पण ते फक्त एक फुटकळ मंत्रीपद आहे अशीच याचा उल्लेख आपण करू शकतो, अशी त्या मंत्रिपदाची परिस्थिती आहे. एकूणच काय तर भाजपमध्ये कुणीच आनंदी नाहीये. अशा वेळेला मुंबई भाजपचा अध्यक्ष व्हावं असं काही नेत्यांना वाटणं स्वाभाविक होतं, पण आशिष शेलार हे काही स्वतःहून बाजूला होतील का आणि त्यांनी का व्हावं हा एक प्रश्न होता. बरं, त्यांना बाजूला केलं तर तितकाच ताकदीचा नेता कोण मिळणार, या संपूर्ण गुंत्यामध्ये मुंबई भाजप अडकली होती. आणि मुंबई भाजप समोर जे काही पर्याय होते ते अगदी स्पष्टपणे सांगायचं तर ते पर्याय असे होते, पक्षातले की पक्षाबाहेरचे, बाहेरून आलेले पाहुणे की पक्षातले निष्ठावंत, आणि मग कोकणी आणि मराठा हे पण एक समीकरण होतं. मग यासाठी जी काही नावं चर्चेत होती त्या सगळ्या चर्चेतल्या नावांमधून सध्या राजकीय अनाथ असलेला पण आता मुंबई भाजपचा नाथ होऊ शकणारा एक नेता समोर आला आणि त्या नेत्याचं नाव आहे अमित भास्कर साटम. अंधेरी पश्चिमेचे आमदार असलेले अमित साटम हे मुंबई भाजपचे अध्यक्ष झालेत. त्यांनी आशिष शेलार यांची जागा घेतलेली आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ही घोषणा केलेली आहे. आणि त्यानंतर भाजपमध्ये नेमकं काय सुरू आहे आणि या सगळ्या गोष्टी भाजपला खरंच विजयाकडे घेऊन जातील का, नव्या अध्यक्षांना काय खबरदारी घ्यावी लागेल, या सगळ्या गोष्टींवर आपण संक्षिप्त स्वरूपात उहापोह करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, काही दिवसांपूर्वी एक माजी खासदार जे मुंबईमध्ये भाजपचे कार्यकर्ता ते खासदारकीचा प्रवास करून ज्यांनी मुंबई, महाराष्ट्र आणि खणखणीत विजय या सगळ्यावर काम केलं होतं, अशा एका नेत्याचा मला फोन आला होता. आणि त्यावेळेला मी एक व्हिडिओ केला होता. तो व्हिडिओ खूपच चर्चेत आला होता. त्या व्हिडिओ नंतर काहीसे वाद झाले होते आणि मग त्या व्हिडिओची किनार सुद्धा या सगळ्या आजच्या निवडीला आहे का असा प्रश्न अनेकांना पडतो. तर या खासदार महोदयांचा मला, माजी खासदार असलेल्या महोदयांचा मला फोन आल्यानंतर ते असं म्हणाले होते की राजेश, मुंबई भाजपचे अध्यक्ष आता निवडणुकीपर्यंत आशिष शेलारच राहतील. त्यावेळेला मी त्यांना असं म्हटलं होतं, अर्थात माझा काही भाजपबद्दलचा तेवढा अभ्यास नाहीये, हे मी अत्यंत विनम्रपणे कबूल करतो. पण मला तरी माझे जे काही माहितीचे सूत्र असतात किंवा जे माहितगार नेते आहेत किंवा जे आपल्याबरोबर माहिती शेअर करतात ते प्रचंड फंटास्टिक आहेत. आणि त्यांनी सांगितलं होतं की पक्षात काहीतरी घडतंय, काहीतरी होणार, नवा अध्यक्ष येणार. त्या आधारावर मी त्या ज्येष्ठ माजी खासदारांना असं म्हटलं की साहेब, मुंबईचा अध्यक्ष बदलला जाणार. आणि तेव्हा जी चार नावं चर्चेत होती ती चार नावं कोण होती हे आपण सगळ्यात आधी बघून घेऊया. त्यातले दोन होते हे बाहेरून आलेले आणि दोन होते पक्षातले निष्ठावंत जे ओरिजिनल भाजपाई आहेत. आता हे जे सगळ्यात या चर्चेमध्ये आघाडीचं नाव कोणाचं होतं तर ते होतं प्रवीण दरेकर यांचं. सहकारातला हा नेता मूळचा शिवसेनेचा, त्यानंतर ते राज ठाकरे यांचे निष्ठावंत असल्यामुळे मनसेतून आमदार झाले आणि मनसेतून आमदार झाल्यानंतर काही कारणांमुळे त्यांना मनसे सोडावी लागली, ते भाजपमध्ये गेले. त्यांच्या बरोबरीने दुसरे नेते आहेत प्रसाद लाड, ज्यांनी आता ठाकरे युतीला पराभवाची चव चाखवण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली होती. तर ते प्रसाद लाड हे मूळचे राष्ट्रवादीचे, शरद पवार आणि अजित पवार यांच्याशी निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे उद्योगपती असलेले प्रसाद लाड हे आता सध्या देवेंद्र फडणवीसांचे राजकीय हनुमान म्हणून समजले जातात. अर्थात ते एकटे नाही आहेत, अनेक हनुमान आहेत, त्यातले ते एक आहेत. हे झाले दोन लोक की जे या पदासाठी प्रबळ दावेदार होते. त्याच्यानंतर तिसरा क्रमांक लागत होता तो सुनील राणेंचा. माजी आमदार असलेले सुनील राणे पक्षामध्ये सध्या नाराज आहेत असं त्यांच्या निकटवर्तीयांकडून सांगितलं जातं. ते बोरिवलीचे आमदार होते. त्यांच्या जागेवर कोणतंही कारण न दाखवता संजय उपाध्याय यांना आणण्यात आलं होतं. कारण असंच कोणतंही कारण न देता विनोद तावडेंच्या जागी सुनील राणे यांना आणण्यात आलं होतं. आता चौथा उमेदवार जो होता त्याचं नाव आहे अमित साटम. अमित साटम हे अंधेरी पश्चिमेचे आमदार आहेत. आणि याच्यातला एक आणखी महत्वाचा मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे. मुंबई महानगरपालिका म्हणजे कोकणी माणूस, मुंबई महानगरपालिका म्हणजे शिवसेनेची विजयाची पायघडी किंवा विजयाच्या ज्या काय पायघड्या घातल्या जातात त्या या कोकणी माणसाकडून घातल्या जातात. आणि त्यामुळे या अध्यक्षपदावर जो नेता बसेल तो एकतर मराठा असेल आणि दुसरं म्हणजे तो कोकणी असेल. आता याच्यापैकी प्रवीण दरेकर हे आहेत महाडचे, म्हणजे रायगड जिल्ह्यातले. त्याच्या पुढे आपण प्रसाद लाडांचा विचार केला ते आहेत रत्नागिरीतले. आणि अमित साटम आणि सुनील राणे, सुनील राणे हे मूळचे सिंधुदुर्गातले आहेत, पण त्यांचा हॉटेल व्यवसाय किंवा त्यांचे इतर जे काही व्यावसायिक जे काही प्रकल्प आहेत ते आहेत रत्नागिरीमध्ये. ते पक्षातले एक शिक्षण सम्राट म्हणून ओळखले जातात. मालाडमध्ये असलेलं अथर्व महाविद्यालय किंवा अथर्व शैक्षणिक हब जे आहे हे त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्याच आशीर्वादाने बनवलं होतं. आता ह्या चार मराठा आणि कोकणी नेत्यांमध्ये कोण सरस ठरणार? मला विचाराल तर याच्यासाठी सगळ्यात जास्त वेळ चर्चा होती ती प्रवीण दरेकरांची. प्रवीण दरेकर हे मुंबईचे अध्यक्ष होतील असं अनेकांना वाटत होतं, पण या सगळ्या गोष्टींमधून अमित साटम यांनी, ज्याला आपण सर्व्हिस रोडने निघणं म्हणतो, ते सर्व्हिस रोडने निघाले. आता अमित साटम हे सुद्धा मुंडे यांचे सहकारी होते. मुंडे म्हणजे कोण? पंकजा मुंडेंबद्दल नाही म्हणत मी, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्याकडे. गोपीनाथराव मुंडे यांचे स्वीय सचिव किंवा खाजगी सचिव कोण होतं? सुनील राणे. अगदी गोपीनाथ मुंडेंच्या ते आखो का तारा होते. तसे तर गोपीनाथ मुंडेंकडे अनेक पीए होते, पण सुनील राणेंची गोष्टच वेगळी होती. आणि मुंडेंचं पण, म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचं त्यांच्यावर खूप प्रेम होतं. त्यांच्याचकडे त्यांचा सहकारी म्हणून भूमिका बजावणारा अमित साटम या तरुणाने आपलं जे शैक्षणिक शिक्षण आहे मुंबई विद्यापीठातून पूर्ण केलं. पॉलिटिकल सायन्स आणि त्या विषयातून त्यांनी पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी HR म्हणून आपली नोकरी कायम करायला सुरुवात केली. ते टाटामध्ये नोकरीला होते. श्री श्री रविशंकर यांच्या सान्निध्यात आल्यानंतर आपण समाजसेवा केली पाहिजे असं या अमित साटम यांना वाटू लागलं आणि त्यावेळेला ते या सगळ्या गोष्टीकडे आकर्षित झाले. आता गोपीनाथ मुंडे जेव्हा असते तर आज कदाचित अमित साटम वेगळ्या ठिकाणी असले असते, पण झालं असं की गोपीनाथ मुंडे यांचं अकाली निधन झाल्यानंतर अमित साटम यांना कोणताही गॉडफादर उरलेला नव्हता. तसा तो सुनील राणेंना पण उरलेला नव्हता. पण सुनील राणेंचं काय झालं, सुनील राणेंनी गडकरींचा पंथ स्वीकारला आणि त्यांनी जे काय त्यांना जमेल त्याप्रमाणे त्यांनी केलं. पण एका एका अशा विशिष्ट वळणावर जे काही गर्दिशमध्ये असलेले सुनील राणेंचे तारे हे एकदम चमकून उठले ते मागच्या वेळच्या विधानसभेच्या निवडणुकांना, आणि तेव्हा विनोद तावडेंच्या ऐवजी त्यांना तिथे तिकीट मिळालं. आता हे सगळे हे चार नेते या अध्यक्षपदाच्या शर्यतीत होते, पण अमित साटम यांनी बाजी मारली. म्हणजे आता तसं पाहायला गेलं तर अमित साटम हे काही एका कोणत्या विशिष्ट नेत्याचे, गटाचे किंवा एखाद्या विशिष्ट अँटी चेंबरचे मेंबर आहेत का, तर नाही. ते पक्षाचं काम करतायत. भाजप युवा मोर्चामध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलं होतं आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये ते 2012ला नगरसेवक झाले. त्यानंतर त्यांची लॉटरी लागली, ती लॉटरीच म्हणायला हवी. 2014 मध्ये विधानसभांच्या निवडणुका आल्या, ते विधानसभेवर निवडून आले आणि तेव्हा 2014 मध्ये मोदींची लाट आली होती. अशोक जाधव या काँग्रेसच्या नेत्याचा त्यांनी पराभव केला. आणि इथली एक गमतीदार गोष्ट बघा, या अंधेरी पश्चिम मधून या अमित साटम यांनी लागोपाठ 3 वेळा अशोक जाधव यांचाच पराभव केला. पहिल्यांदा पराभव केला 24,000 मतांनी, दुसऱ्यांदा पराभव केला त्यांनी 18,500 मतांनी, कारण त्यावेळेला यांच्याबद्दल थोडीशी नाराजी तिथे तयार झाली होती. आणि तिसऱ्यांदा आता त्यांनी जेव्हा त्यांना विजय मिळवता आला या मतदारसंघातून, तो 19,500 मतांनी विजय मिळवला. आता अमित साटम यांचं शक्तिस्थान याच्यावर आपण काम त्याच्याकडे थोडं लक्ष देऊया. अमित साटम हे प्रचंड हुशार आहेत, अभ्यासू आहेत, विषय त्यांना पटकन कळतो. मुंबई महानगरपालिकेशी संबंधित असलेले घोटाळे, प्रकल्प, कामकाज, अधिकाऱ्यांची मानसिकता, आयुक्तांचं कार्यालय आणि लोकांच्या गरजा आणि लोकांना काय हवंय हे अमित साटम यांना उत्तम कळतं. अमित साटम हे तिन्ही भाषा तितक्या सक्षमपणे बोलतात. सभागृहात ते बोलत असताना, मुद्दा मांडत असताना तो आपण ऐकत राहावं असं वाटतं. हा, पण आता अमित साटम यांच्याबद्दल काही वेगळे तर्कवितर्कही त्यांच्या मतदारसंघात आणि पक्षामध्ये बोलले जातात किंवा मांडले जातात. अर्थात ते प्रत्येक नेत्याबद्दल मांडले जातात. आता इथे अमित साटम यांना काय करावं लागणार आहे याच्याकडे आपण थोडंसं बघूया. अमित साटम यांनी कोणाला बदल म्हणजे कोणाची खुर्ची घेतलेली आहे तर आशिष शेलार यांची. आता आशिष शेलार हे 2013 पासून ते पहिल्यांदा ज्या वेळेला होते, आता ही आशिष शेलार यांची तिसरी टर्म आहे म्हणजे अध्यक्षपदाची. खरं तर एका टर्म मध्ये किंवा एका अध्यक्षपदाच्या कार्यकाळातच नेत्यांना धाप लागते, पण आशिष शेलार यांनी हे सगळं बेमालूमपणे व्यवस्थितरित्या जुळवून आणलं होतं. मधला काही काळ मंगलप्रभात लोढांचा अत्यंत निराशाजनक, कूर्मगती आणि निरुत्साही काळ सोडला तर आशिष शेलार यांची ही जी संपूर्ण कारकीर्द आहे त्या कारकिर्दीचा जर आपण उल्लेख करताना किंवा विचार करताना एक यशदायी अशी भाजपची ही कारकीर्द अध्यक्षाची असं आपण म्हणू शकतो. कारण जेव्हा आशिष शेलार अध्यक्ष झाले त्यावेळेला मुंबईमध्ये भाजपचे 33 आमदार होते आणि तिथून त्या 33 वरून जो प्रवास सुरू झाला तो 84 आमदारांपर्यंत गेला. अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी जर मोठं मन त्यावेळेला दाखवलं नसतं 2017ला एकनाथ शिंदे यांच्या सांगण्यानुसार, तर कारण ते एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं की उद्धव ठाकरेंना सहकार्य करा, तुम्ही शिवसेनेला सहकार्य करा आणि शिवसेनेचा महापौर बसू द्या. अर्थात या सगळ्याचे संदर्भ ज्यांना कोणाला तपासायचे ते तपासू शकतात आणि ते सगळे गुगलवर आहेत, इंटरनेटवर आहेत आणि माध्यमांमध्येही आहेत. तर एकनाथ शिंदेच्या या पर्यायानंतर किंवा या प्रस्तावानंतर देवेंद्र फडणवीस तयार झाले आणि मुंबईचा महापौर त्यावेळेला होऊ शकला नाही भाजपचा. आता परिस्थिती कशी आहे की आता कोकणी माणूस हा ठाकरेंकडे एकवटणार की भाजपकडे एकवटणार, आणि तो भाजपकडे एकवटावा म्हणून प्रचंड प्रयत्न केले जात आहेत. पण भाजपच्या कोकणी प्रेमाला थोडंसं आपण एक विशेषण लावू शकतो, ते म्हणजे बेगडी प्रेम. आता हे बेगडी प्रेम आहे की ठाकरेंचं बेगडी प्रेम आहे हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळणार आहे. अमित साटम यांच्या कार्यशैलीमध्ये काहीसे कच्चे दुवे आहेत. अमित साटम यांची आत्ता ज्या वेळेला ते अध्यक्ष म्हणून कारकीर्द सुरू करतील त्यावेळेला त्यांना काही गोष्टींचं भान ठेवावं लागणार आहे. ते भान काय असणार आहे? तर ते भान हे असणार आहे की त्यांना स्वतःला देवेंद्र फडणवीस या नेत्याचा आदर्श ठेवावा लागेल. तो कसा तेही मी आपल्याला सांगतो. देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला सगळ्यांना असं वाटलं होतं की नाथाभाऊ खडसे म्हणजे एकनाथ खडसे हेच मुख्यमंत्री होतील, कारण तेच पक्षात ज्येष्ठ होते. पण विरोधी पक्ष नेतेपदी असताना एकनाथ खडसे यांनी जे काम केलं होतं विधिमंडळामध्ये किंवा जे प्रश्न उपस्थित केले होते त्या प्रश्नांना काही स्वार्थाचा दर्प होता आणि एकनाथ खडसे यांच्या विरोधी पक्षाच्या कामगिरीवर शरद पवारांनी एक टिप्पणी केली होती. शरद पवार असं म्हणाले होते की एकनाथ खडसे यांचं विरोधी पक्षपदी असलेलं काम हे आजपर्यंतचं सगळ्यात वाईट विरोधी पक्ष नेतेपदाचं विरोधी पक्ष नेत्याचं काम आहे असं एका ठिकाणी शरद पवारांनी जाहीरपणे मांडलं होतं. आणि त्यानंतर आता अर्थात याच पवारांकडे एकनाथ खडसे आहेत हे पण आपल्याला इथे नमूद करायला हवं. त्यानंतर एकनाथ खडसेंच्या कारकिर्दीला जी उतरण लागली त्यातून आजपर्यंत खडसे सावरलेले नाहीत. अमित साटम यांना मुंबईचे प्रश्न कळतात, त्यांना बिल्डरांच्या समस्या कळतात, त्यांना लोकांच्या गरजा कळतात, त्यांना मुंबईचा विकास कळतो, महानगरपालिकेचे प्रकल्प कळतात, कंत्राटदारांची मानसिकता कळते आणि जे जे कळायला हवं मुंबईत नेता होण्यासाठी ते सगळं या अमित साटम यांना कळतं. आता मुंबईचा जर एखादा नेता, एखादा कार्यकर्ता, एखादा नेता हा मुंबई भाजपचा अध्यक्ष झाला की तो महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर येतो आणि महाराष्ट्राच्या राजकारणाची कवाडं त्याच्यासाठी उघडी होतात, जी आशिष शेलारांना झाली. त्यांना आता अमित शहांनी ज्या पद्धतीची लिफ्ट दिलेली आहे आणि त्यामुळे दुसरीकडे अमित शहांची लिफ्ट आहे आणि पहिलीकडे किंवा प्राथमिक पातळीवर देवेंद्र फडणवीसांनी त्यांना सांस्कृतिक मंत्री करून त्यांच्या राजकीय संस्कृतीचे जे काही धिंडवडे काढलेत ते तर अद्भुत आहेत, पण त्याला स्वतः आशिष शेलारही कारणीभूत आहेत. आणि मग या सगळ्या गोष्टींचा जेव्हा विचार करत अमित साटम यांच्याकडे हे अध्यक्षपद आलेलं आहे त्यावेळेला त्यांना देवेंद्र फडणवीसांचं पथ्यपाणी पाळावं लागणार आहे. देवेंद्र फडणवीस गेली अनेक वर्ष राजकारणात आहेत, पण आजपर्यंत एकाही बांधकाम व्यावसायिकाने, एकाही उद्योजकाने किंवा एकाही बिझनेस हाऊसेसने असा कोणताही व्यक्तिगत आरोप त्यांच्यावर केलेला नाही. देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात प्रश्न उपस्थित केला आणि त्यांच्या कोणीतरी भिडूनी तोडपाणी केली असं कधीही झालं नाही.
देवेंद्र फडणवीसांनी एखाद्या प्रश्नाला हात घातला आणि हा हात एका स्वार्थासाठी घातलाय असं कधीही कुठल्याही वर्तुळामध्ये, कुठल्याही चौकटीमध्ये चर्चेला आलं नाही. इतकं नीटनेटकेपणा हा जो काही आहे हा भाजपच्या अनेक नेत्यांना जपता आलेला नाहीये आणि त्यामुळे एका बाजूला निष्ठा, चारित्र्य आणि काम किंवा कौशल्य या सगळ्याचा जर आपण विचार केला तर तिथे आत्ता बाजी मारणाराच माणूस हा यशस्वी होऊ शकेल. अमित साटम यांनी गेल्या काही काळामध्ये जे प्रश्न उपस्थित केले ते प्रश्न उपस्थित करणं हे त्यांना स्थिरस्थावर होण्यासाठी गरजेचं होतं. पण आता ते प्रश्न किंवा त्या प्रश्नांची ती शैली ही अमित साटम यांना अध्यक्ष म्हणून यश देऊ शकणार नाही इतकं स्पष्ट आहे. कारण इथे ज्या वेळेला तुमचा कॅनव्हास मोठा होतो त्यावेळेला अमित साटम यांना अनेक तारेवरच्या कसरती कराव्या लागणार आहेत. म्हणजे एका बाजूला पक्ष, दुसऱ्या बाजूला मतदारसंघ, तिसऱ्या बाजूला राज्या पक्षाचा म्हणजे किंवा राज्याचा मुख्यमंत्री, चौथ्या बाजूला आपला सहकारी पक्ष आणि पाचव्या बाजूला माध्यम, या सगळ्यांमधून वाट काढत अमित साटम यांना जावं लागणार आहे. आणि त्याच वेळेला दिल्लीतून मुंबईबद्दलच्या ज्या काही अपेक्षा असतात त्या सुद्धा पूर्ण कराव्या लागणार. हे सगळं करत असताना अमित साटम हे फटकळ स्वभावासाठी किंवा झटपट प्रतिक्रियेसाठी ओळखलेही जातात. त्यांनी विधिमंडळात उपस्थित केलेल्या काही प्रश्नांबद्दल, काही मुद्द्यांबद्दल पक्षामध्ये, त्याचप्रमाणे प्रशासनातल्या काही अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा नाराजी झालेली होती. आता त्यांना या सगळ्या गोष्टी हाताळताना एक वेगळं धाडस, एक वेगळी आचारसंहिता आणि एक वेगळं सूत्र अवलंबावं लागणार आहे. आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला राज्यात किंवा राजकारणात यशस्वी होताना तुम्हाला एक गॉडफादर लागतो. अमित साटम यांना कोणताही गॉडफादर नाहीये आता, ते सध्या राजकीय अनाथ आहेत. पण त्याच वेळेला त्याच राजकीय अनाथ असलेल्या अमित साटम यांना भाजपचा नाथ होता येऊ शकेल इतकी परिस्थिती आहे. आता अर्थात आशिष शेलार त्यांना किती सहकार्य करणार आहेत, देवेंद्र फडणवीसांचे आशीर्वाद त्यांना किती मिळणार आहेत. देवेंद्र फडणवीसांचं आज केलेलं ट्विट आपण वाचा किंवा त्यांनी जे काही म्हटलेलं आहे ते तुम्ही आज समजून घ्या, म्हणजे मग त्यांना मी जे काय म्हणतोय आपल्याला ते कळू शकेल. त्या ट्विटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जबाबदारी ते नीट पाळतील. ही जी जबाबदारी हा जो शब्द आहे ना, याच्यामध्ये फडणवीसांची शांतता किंवा भाजपचा सायलेंट मोड हा आपल्याला तिथे बघायला मिळतोय. आशिष शेलार यांनी पक्षाला यश मिळवून दिलं हे जरी खरं असलं तरी आशिष शेलार यांनी एक गोष्ट केली, ती गोष्ट काय आहे ते पण मी आपल्याला सांगतो. आशिष शेलार यांनी आपल्या मित्रमंडळांपैकी कोणालाच पक्षामध्ये पदं दिली नाही. म्हणजे बघा, त्यांच्या मित्रमंडळीमध्ये अनेक लोक आहेत, कमलाकर दळवी असतील, उज्ज्वला मोडक असतील, संतोष पांडे असतील किंवा सुहास आडिवरेकर असतील, या लोकांना नैसर्गिक पद्धतीने जे काही पक्षाकडून मिळालं तेच. आशिष शेलार यांनी मित्र म्हणून ते काही केलेलं नाहीये. माध्यमांमध्ये त्यांचे खूप चांगले मित्र होते माध्यमांमधल्या, म्हणजे इतकंच नव्हे तर शिवसेनेच्या मुखपत्र असलेल्या वर्तमानपत्रातली मंडळी ही आशिष शेलार यांच्या मित्रमंडळीमध्ये होती. ही जी काही कसरत आहे आणि त्याच वेळेला राज ठाकरे हे आपल्या मतदारसंघामध्ये कोणताही उमेदवार देणार नाहीत हे सुद्धा त्यांनी एका स्वार्थी राजकारण्याप्रमाणे बघून घेतलेलं होतं. अमित साटम यांना हे सगळं करावं लागणार, पण त्याच वेळेला त्यांना प्रवीण दरेकरांचं सहकार्य लागणार आहे, कारण प्रवीण दरेकर हे विद्यार्थी दशेपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहेत. एक चांगला सहकारातला नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, कारण ज्या सहकारामध्ये शिवसेनेला कधीच रस नव्हता किंवा मनसेला त्यातली गती नव्हती, त्या दोन्ही पक्षांना सहकारामध्ये किंवा त्यातल्या कार्यकर्त्यांना सहकार्यामध्ये आणण्यामध्ये प्रवीण दरेकरांचा एक महत्वाचा वाटा होता. प्रसाद लाड हे एखाद्या व्यावसायिक राजकारण्यासारखे काम करत असतात, म्हणजे ऑस्ट्रेलियन खेळाडू जसे खेळतात की सगळं जे काय आहे ते प्रोफेशनल, प्रसाद लाड तशा पद्धतीत राजकारण करतात. सुनील राणे यांची जी काही राजकीय गल्लत झालेली आहे ती येणाऱ्या काळामध्ये त्यांना सावरावी लागेल, सुधारावी लागेल आणि त्यांना हे ठरवावं लागेल की आता आपण पुढे जायचंय तर ते कसं पुढे जायचंय, आणि त्यासाठी त्यांना जो काय देवाभाऊचा मंत्र आहे तो समजून घ्यावा लागेल. हे सगळं करत असताना अमित साटम यांना मुंबईत यशस्वी होण्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या गोष्टींना सामोरं जाताना पावलं पावली त्यांना एकाच नेत्याला आपल्या समोर ठेवावं लागेल आणि ते म्हणजे देवेंद्र गंगाधर फडणवीस. रवींद्र चव्हाण यांनी ही एक मोठी निवड केलेली आहे, मोठा निर्णय घेतलेला आहे की निवडणुकीच्या आधी आशिष शेलार यांच्यासारख्या मुंबई खडानखडा माहिती असलेल्या आणि ठाकरेंची दुखरी नस ज्यांना नीट कळते त्याला बदलण्याचं धाडस हे महाराष्ट्र भाजपने, महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षांनी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. अमित साटम यांच्यासाठी ही खऱ्या खुऱ्या अर्थाने एक ॲसिड टेस्ट आहे. पण याच ॲसिड टेस्ट मधून जर अमित साटम तावून सुलाखून बाहेर पडले, त्यांच्याबद्दल जे काही दबक्या आवाजात पक्षामध्ये किंवा पक्षाबाहेर जे बोललं जातं त्या सगळ्याला मुठमाती देत त्यांनी जर एक निखळ राजकारण केलं जे पक्षाला आणि स्वतः व्यक्तिगत त्यांनाही उभारी देऊ शकेल आणि मुंबईला महायुतीचा महापौर देऊ शकेल, असं जर त्यांना करता आलं तर कदाचित पुढच्या काही काळामध्ये अमित साटम एका वेगळ्या राजकीय बैठकीच्या साठी अत्यंत पात्र ठरलेले असे नेता ठरू शकतात. मित्र हो, अमित साटम यांना बदलण्याचा निर्णय हा जो भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी घेतलेला आहे किंवा मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे, भाजपने घेतला आहे असं म्हणूया, त्या निर्णयाचा फायदा हा भाजपला होईल की नाही आपल्याला काय वाटतं?
आशिष शेलार यांना मिळालेलं यश हे साटम यांना मिळवता येईल का? आपल्याला जे वाटतंय ते आपण आमच्या या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आम्हाला लिहून कळवा. मित्र हो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मला वाटतं आणि तो जर तुम्ही पाहिला असेल, तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातला कोणताही मुद्दा वेगळ्या दृष्टीने आणि वेगळ्या गोष्टींनी समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.